नमस्कार, मी सुद्धा Maharashtra Khabar News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहेत शिंगणे ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
तरी सामान्य मराठा असो, सगळ्यांचा सारखाच फायदा होणार आहे. आरक्षणामुळे सगळ्यांचेच लेकरं मोठे होणार आहेत. ज्यांना आरक्षण मिळालं ते ते मोठे झाले, कारण त्यांनी आरक्षण समजून घेतलं. आपण आरक्षण समजून घ्यायला उशीर केला, म्हणून एका टक्क्यात जर पोरगं हुकलं तर घरापर्यंत रडत यायला लागलं. आरक्षणाची किंमत ज्या पोरगं हुकलंय, एका टक्क्यावर हुकलेल्या पोराला आरक्षणाची किंमत विचारा. जो अधिकारी बनता बनता एका टक्क्यावर हुकून राहिला, त्याच्या आई बापाला एकदा विचारा त्या आरक्षणाची काय किंमत आहे. ज्याने व्याजानं पैसे काढून पोरं शिकवले, त्या बापाला एकदा विचारा आरक्षणाची काय किंमत आहे. म्हणून हे आरक्षणाची लढाई आपल्याला जिंकायची. आणि दोन कामं मराठ्यांनी करा, जास्त करायची गरज नाही. आयुष्यात एकदा आपल्या पोरांना आरक्षण मिळवून द्या आणि मराठ्यांच्या लोकांना व्यसनापासून लांब जा. आपली प्रगती जगाच्या पाठीवर कोणीच रोखू शकत नाही. माझी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती, तुमच्या गावाच्या आसपासचे सगळे गाव उद्यापासून जागे करा आणि 26 तारखेला सगळ्यांनी मुंबईकडे या. तुमच्या पाठबळावर आणि तुमच्या जीवावर मुंबईत जीवाची बाजी लावून लढायला निघालो. तुमच्या पाठबळाची आता आम्हाला गरज आहे. मायबाप बनून साथीला या. आरक्षण घेतल्याशिवाय मागं फिरणार नाही, ते शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. धन्यवाद.